तर नमस्कार मित्रांनो, खाली एक फोटो दिला आहे. तो फोटो बघितल्यानंतर तुम्हाला आहे ना राजकारणाबद्दल आहे ना शंभर टक्के नॉलेज येऊन जाईल. एक ठिकाणी सत्ताधीश बसले ज्यांच्यावर आरोप होतो की गौतम अदानीला बिझनेस करण्यासाठी ना सरकार फेवर करते आणि त्याचबरोबर मित्रांनो ते लोक बसलेले जे सरकारवर आरोप करते की गौतम अदानीला आहे ना तुम्ही बिझनेस करण्यासाठी सरकार थ्रू मदत करताय. आणि मित्रांनो या गोष्टीसाठी ना गल्ली बोळातून आपले जे कार्यकर्ते सतरंजी उचलणारे ते एकमेकाला भांडताय, एकमेकाला मारण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याच ठिकाणी मित्रांनो हे जे मोठमोठे नेते, बिझनेसमॅन आहे हे एकमेकांच्या मांडीवर जाऊन बसताय. आणि त्यासाठी मित्रांनो आपल्यासारखे कार्यकर्ते ना गल्ली बोळांमध्ये एकमेकाचा जीव घ्यायसाठी तयारी. तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हे राजकारणी, हे बिझनेसमॅन हे कोणाचे सख्खे नाही. यासाठी आपला जीव आहे ना वाया घालू नका. यासाठी ना आपल्या आपल्यात भांडणं करत बसू नका. हे राजकारणी एकमेकांसंग आहे ना एकदम गुन्ह्या गोविंदाने नांदतात आणि खाली असलेले आपले सतरंजी उचलणारे, गाड्यांमध्ये पेट्रोल टाकून नेत्यांच्या रॅलीमध्ये फुकट जाणारे ने आपले जे जे पण कार्यकर्ते ते आपला जीव आहे ना एकदम बिनकारण गमावत आहे. या गोष्टीसाठी मित्रांनो काहीच आपल्या आहे ना बलिदान द्यायची गरज नाही. या लोकांसाठी आपला टाइम सुद्धा वाया घालू नका. आपले घरचे कामधंदे बघा. त्यानंतर मित्रांनो ना राजकारणाबद्दल बोला. मी सुद्धा वैयक्तिक आहे ना माझ्या आता पलटी मारून झाली, त्यानंतर हा फोटो बघितला आणि त्यानंतर व्हिडिओ तयार करतोय. राजकारणासाठी मित्रांनो वेळ द्या, समाजकारणासाठी वेळ द्या, पण तिथं मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपला नाहक बळी या गोष्टीसाठी गेला नाही पाहिजे. कारण हे लोक मित्रांनो वर आहे ना गुन्हागोविंदांना आणतात, पण यासाठी मित्रांनो खाली जे असलेले कार्यकर्ते आणि सतरंजी उचलणारे त्यांचा नाहक जीव जातो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतःचं वाटोळं करून लोकांचे घर भरायचे धंदे बंद धंदे बंद करा. कारण हे लोक मित्रांनो वरती ना एकत्रच असतात, त्यांच्यामध्ये कोण कुठल्याच प्रकारचं वैर नाही. त्यामुळे ना थोडं विचार करा रे, उगाच बोगस आपले जीवन आहे ना वाया घालू नका. आपले घरचे काम धंदे बघा, मग राजकारण बघा. धन्यवाद.